काही म्हणत नाही. ऐका काय आहे, प्रत्येक जीव आईच्या उदरात वाढत असताना त्याला सोहमची जाण असते. सोहम कोहम सोहम, कोहम ना मी कोण आहे आणि सोहम ना मी ईश्वर तत्व आहे, मी ईश्वर स्वरूप आहे. भगवंत भगवंत अर्जुनाला गीतेमध्ये सांगताना सांगतात की अर्जुना, हे सर्व जे जीव आहेत ना, हे सर्व जे जीव मीच आहे, हे सर्व मीच आहे. ऐका, फक्त झालं काय, अ, एक मडकं घ्या, मडकं काय, दृष्टांताशिवाय सिद्धांत पटत नाही. मडकं घ्या आणि ते मडकं भरा, ते मडकं भरा आणि ते मडकं पाण्यात टाकून द्या नदीत एखाद्या. आतही पाणी, बाहेरही पाणी. आता मला सांगा, मडक्याचं घटाचं जे आकाश तत्व आहे ते कुठं आहे? आकाश तत्व लुप्त झालं मडक्याचं, परंतु तेच मडकं पाण्यात जा, फोडा, मडकंही गायब आणि आकाश तत्वही गायब, राहिलं ते फक्त एकच तत्व, ते म्हणजे जल. जसं हे तसंच हे, आत हरी बाहेर हरी. महाराज म्हणतात हरी आतही आहे, हरी बाहेरही आहे, फक्त आम्हाला दिसत नाही का? मम माया दुरत्यया. मम.